नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या महाराजांच्या भक्ताला आलेला anubhav ऐकणार आहोत. anubhav शेवटपर्यंत ऐका आणि माऊलींच्या सर्व भक्तापर्यंत नक्की शेअर करा. gajanan Maharaj की जय. अर्थातच 7चा भाग 2. इथे जो धरील अविश्वास तो बुडेल निःसंशय. मागील 7 अचा हा पुढील भाग. जय गजानन. विषयक हे anubhav जे वाचतीत आहेत त्या सर्वांना आपण मागील इथे जो धरील अविश्वास तो बुडेल निःसंशय anubhav क्रमांक 7 या शीर्षकाखाली लिहिलेला आहे. स्वातीचा शारीरिक मानसिक कैदेतून सुटकेचा anubhav वाचला असेल, मीही वाचला आहे, ऐकला आहे. माझ्या जुन्या स्मृती जागृत झाल्या, नको असलेल्या त्या आठवणी उफाळून वर आल्या आणि एक बहीण म्हणून मला असं वाटलं की या कहाणीचा अजून थोडा भाग मी तुम्हाला सांगावं. मी स्वातीची मोठी बहीण कल्पना. इसवी सन 1993ला आमच्या लहान बहिणीचं लग्न झालं आणि नवऱ्याच्या विक्षिप्त वागणुकीमुळे, संशयी स्वभावामुळे ती काही दिवसातच आमच्यासाठी अज्ञातवासात गेली. आमच्या नातेवाईकांना आणि परिचितांना देखील तिच्याशी संबंध ठेवणं दुर्भास्त झालं. प्रचंड मानसिक दडपणाखाली ती तितकीच होती आणि आम्ही इकडे हतबल झालो. 2004च्या एप्रिल महिन्यात एक दिवस दुपारी मी माझ्या ऑफिसात असताना फोनची घंटी वाजली आणि मला साहेबांनी बोलावलं. रिसिव्हर माझ्या हातात देत म्हणाले, स्वातीचा फोन आहे. क्षणभर माझ्या कानावर माझाच विश्वास बसेना. मी नखशिखांत शहारले. कितीतरी वर्षानंतर बहिणीचा आवाज कानावर पडत होता. रडत रडत पलीकडून बहीण म्हणत होती, ताई, दादांकडून आम्ही वडिलांना दादा म्हणतो, 2 लाख रुपये मला मिळतील का गं? सुरुवातीला असे बरेचसे पैसे वडिलांनी दिले होते, पण परिस्थिती काही सुधारली नव्हती, आताही सुधारणार नव्हतीच. तिच्या खोल गेलेल्या आवाजावरून मला परिस्थितीची जाणीव झाली. काही मिनिट समजावणीचा सूर लावल्यानंतर मला कुठून बळ आलं माहीत नाही. gajanan महाराजांचं नाव घेतलं आणि तिला निक्षून सांगितलं की 4 दिवसाच्या आत तू अंगावरील कपड्यानिशी मुलींसह माझ्या घरी यायचं. मात्र तिला हेही सांगायला विसरले नाही की मधील दिवसात न जमलं तर केवळ एक फोन करून हॅलो करायचं, ती तू जिवंत असण्याची मी खूण समजेल. आणि फोन ठेवला. एक दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस तिचा फोन आला. मात्र चौथ्या दिवशी फोन आला नाही. आणि त्या दिवशी ऑफिसात अस्वस्थ बसलेली असताना अचानक मुलाचा फोन आला, आई, मावशी घरी आली आहे. मी साहेबांची परवानगी घेऊन घाईने निघाली.
खूप वर्षांनी बहीण भेटणार होती. मिस्टरांना कळवलं. वर्ध्याच्या बहिणीकडे कळविण्याची सोय केली. दादा ऑफिसात होते, त्यांना निरोप पाठवला आणि घरी पोहोचले. बहिणीकडे पाहून एकदम भडभडून आलं. तिला ओळखूच शकत नव्हते. खोल गेलेले डोळे, कृश झालेलं शरीर, केव्हाही उमळून पडलेलं असं ते झाड होतं. तिच्या मुलींना तर पहिल्यांदा पाहत होते. मुलींची शून्यात हरवलेली नजर आणि दयनीय परिस्थिती. तिघींना प्रथम आतल्या खोलीत सुरक्षित केलं, कारण नवरा केव्हाही येऊ शकत होता. त्यामुळे तसं करणं क्रमप्राप्त होतं. आता मी वडिलांची वाट पाहू लागली, पण बराच वेळ झाला तरी ते आले नाही. कुठे असतील? मग अचानक जाणवलं, gajanan Maharajांच्या मंदिरात पहा, तिथे असतील. आमचा अंदाज बरोबर होता. त्यांनी gajanan Maharajांना पेढ्याचा नैवेद्य दाखविला होता. आम्ही त्यांना म्हटलं, अहो हे काय, तुमची मुलगी परत आली आहे आणि हे पेढे? त्यावर ते म्हणाले, माझी मुलगी जिवंत परत आली आहे म्हणून हे पेढे. तुम्ही माझ्याशी फार बोलत नव्हता, पण माझं मन सांगत होतं माझी मुलगी प्रचंड संकटात आहे, जाऊ द्या. इथे मात्र त्राता कोण गजानन तुझ वाचून, तो माझ्या आणि gajanan Maharajांमधला विषय आहे. दादांचे शब्द अक्षरशः खरे होते, कारण पुढे एकेका गोष्टीचा उलगडा होत गेला. पहिलं काही दिवस तर प्रचंड दडपणात होते. कोर्ट कचेऱ्या झाल्या, उरला सुरला मानसिक त्रास झाला आणि मग हळूहळू जे कळत गेलं ते सगळं अक्षरशः हादरून सोडणार होतं. सर्वप्रथम प्रश्न होता मुलींचा. लहान मुलगी तर बोलतच नव्हती. भीती वाटत होती ही बोलू शकेल की नाही. घरी आली तेव्हा तिचे शाळेत 2 पेपर बाकी होते. मग मी आणि माझी दुसरी बहीण तिला शाळेत घेऊन गेलो. शाळेत मॅडमनी आम्ही कोण म्हणून चौकशी केली. म्हणाले, अहो हे रोज डब्यात समोसा आणायचे, कधी खाण्यायोग्य कधी शिळा. बरेचदा मी माझ्या डब्यातून 2 घास खाऊ घालायचे. आम्ही विचार केला, घरात जर 2 दिवस अन्न शिजलं नसेल तर घरातील बाई काही करण्याच्या अवस्थेत नसेल तर कोण काय करणार? सारंच सगळं विचित्र होतं. मुलींनी आईला संपूर्ण दिवस अंगावर ओले कपडे, खोलीतील पलंग ओला अशा अवस्थेत एकदा नाही अनेकदा पाहिलं. क्रूर कर्माचा तो त्याच्यात त्या नवरा होता ना बाप होता. बायकोला देवा धर्माचं वेड आहे ना, मग एखाद्या मंदिराच्या परिसरात नेऊन दारू जबरदस्तीनं तोंडात ओतून मग आई सुस्त पडली आहे आणि लहान लहान मुली बाजूला आहेत, या गोष्टीचा आसुरी आनंद घ्यायचा. देवाधर्माचा द्वेष तर इतका पराकोटीचा होता की घरातील देव मोडीत विकून टाकलेले हे करीत असतात. घरी एक पितळ्याची घंटी होती, त्यावर नागाचा सुंदर डिझाईन होतं. त्याकडे पाहिलं मात्र आणि जाणीव झाली, आपल्या सासऱ्याचं नाव नागेश आहे, ते सात्विक आहे, देवधर्मात करतात. आतला राक्षस जागा झाला. एक मोठ्या हातोड्यांनी ते सुंदर वस्तू विद्रूप करून टाकली. मनात विचार आला की त्या लाचार माणसाला पैसे मागताना मात्र तोच सासरा ठीक होता. एकदा माणूस घाबरला की अधिकच गलित गात्र होतो. अशा घाबरलेल्या आईला वरून मारझोड होताना पाहून कोणतं मूल भेदरणार नाही. पण त्याहीपेक्षा क्रोर्याची सीमा तेव्हा झाली जेव्हा प्रत्यक्ष बाप त्या लहान जीवाला गॅलरीतून खाली फेकायला तयार झाला.
जवळजवळ सोडलंच, पण आई आजीची विनवणी आणि आईच्या मनातील gajanan Maharajांचा धावा मुलीला तारायला समर्थ ठरला. आता या पार्श्वभूमीवर सर्व घडी नीट बसविणे आवश्यक होतं आणि आम्ही उभयतांनी ठरविलं सर्व gajanan Maharajांच्या चरणी सोपवायचं. आमच्या ऑफिसमधील साहेब या सर्व गोष्टी सुरुवातीपासून लक्ष ठेवून होते. त्यांनी आम्हाला सुचवलं, मनसोपचार तज्ज्ञाकडे जा. हे शांतपणे म्हणाले, gajanan Maharaj करतील सगळं ठीक, ठीक झालं की जाऊ, येऊ शेगावला. त्यावर साहेब म्हणाले, जब देखो शेगाव, जब देखो शेगाव, gajanan Maharaj बोलते रहे हो, क्या हुआ ऐसा वहाँ पर? तो विषय तिथे संपला. पुढे यांनी शांतपणे महाराजांसमोर बसून संकल्प सोडला आणि गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय रोज वाचायला आणि तिघींनी अंगावर लावायचा, अंगारा लावायचा असा क्रम सुरू झाला. मुलींना प्रथमच असं भक्तिमय वातावरण जवळून अनुभवण्याचा योग येत होता. त्यांच्या मनात घर करून असलेली भीती हळूहळू शांत होत गेली. वेळ लागला, पण यथावकाश सगळं बदललं. ज्या घरात gajanan Maharajांचा प्रचंड विरोध होता तिथून त्या अशा ठिकाणी आल्यात की पूर्ण वातावरण असं होतं, जय हो गजाननमय हो. पुढे मुली एकदम चुणचुणीत झाल्या, स्वतःच्या पायावर उभं राहण्यास सामर्थ्य झालं. आमच्या साहेबांनी हे सगळं जवळून पाहिलं, अनुभवलं आणि एक दिवस हळूच म्हणाले, एक बार शेगाव जाने की इच्छा है. नुसतं म्हणून थांबले नाही, तर ते जाऊन आले. आता ते आमच्यापेक्षा जास्त वेळा शेगावला जात असतात आणि ज्याला त्याला सांगत असतात, कुछ भी कहो लेकिन शेगाव में तो जो बात है वो शेगाव में ही है. असा विषय आहे, पण कुठेतरी थांबवायला हवं. बोललेलं नसते तर मनाला रुखरुख लागून राहिली असती. तेव्हा माझे हे बोल समजून घ्या आणि gajanan Maharajांकडे जगाच्या भल्यासाठी प्रार्थना करा. माझ्यासोबत तुम्ही म्हणा, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जय गजानन कमेंट्स करा.